नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आम्ही इयत्ता आठवी ब च्या वर्गामध्ये आहे आणि आठवी ब चे विद्यार्थी खूप हुशार आहेत. मराठीच्या पुस्तकामधील सुरेश भट्टांची जी गे मायभू कविता आहे, या कवितेला आम्ही आज चाल लावलेली आहे आणि या मुलांनी तीन चार वेळा त्याचा चांगला सराव केला आणि ते चांगल्या प्रकारे त्यांनी चाल लावलेली आहे. ती आता पुन्हा एकदा तुमच्यासमोर कविता आम्ही चालीच्या रूपाने सादर करत आहोत. One two three start. तुझे मी फेडीन पांग सारे आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे, आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना, आई तुझ्या पुढे ही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला, मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी, आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. गुड.